पुन्हा एकदा सभागृहातल्या सदस्यांच्या निदर्शनास आणून द्यायचंय की या बाबीमध्ये एकाच कुटुंबातल्या शांती तडवी या
उत्तर देतात ना मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमातून सन्मान्य सदस्य महोदयांच्या निदर्शनास आणायचंय की आम्ही 20 मे रोजी या संदर्भातला FIR दाखल केलेला असून सीडीपीओ यांना सुद्धा आणि सुपरवायझर यांना सुद्धा त्याच्यामध्ये आम्ही FIR मध्ये त्यांच्या विरोधात सुद्धा दाखल केलेला आहे. त्याच्यामुळे जी काही कारवाई आहे ती त्या संदर्भातली कडक ही केली जाईल.
सन्मान्य सुरेश धस, बोला, बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ही अतिशय गंभीर बाब आमशा पाडवी साहेबांनी या ठिकाणी लक्षात आणून दिलेली. अध्यक्ष महोदय, आता महिला व बाल कल्याण मंत्री आता उत्तर देत आहेत की आम्ही CDPO आणि सुपरवायझर यांना सुद्धा त्या FIR मध्ये घेतलेलं आहे. मग माननीय मे फेब्रुवारी महिन्यामध्ये विधानसभा सदस्य यांनी तक्रार केलेली आहे, त्याच्यावरती FIR मे महिन्यामध्ये होतो. अध्यक्ष महोदय, प्रश्न विचारल्याच्या नंतर कधी आमदारांनी प्रश्न विचारलेला आहे, त्याच्यानंतर सुद्धा या तारखेपर्यंत त्या जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याच्यानंतर डेप्युटीसिओ महिला व बालकल्याण, CDPO आणि तिथल्या ज्या सुपरवायझर आहेत या कसल्याही प्रकारची कारवाई जर त्या ठिकाणी करत नसतील, अध्यक्ष महोदय, माझं मत आहे आमशा पाडवी साहेबांच्या सन्माननीय सदस्यांच्या मताशी मी सहमत आहे. याच्यामध्ये डेप्युटीसीओ महिला व बालकल्याण, CDPO आणि तिथल्या ज्या कोणी सुपरवायझर असतील हे सर्वच्या सर्व निलंबित या ठिकाणी केले पाहिजे, तरच याच्यामधला न्याय त्या ठिकाणी मिळेल. अध्यक्ष.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, मला सन्मान्य आमचे वरिष्ठ या ठिकाणी सभागृहातले सदस्य सुरेश धस साहेब असतील, ज्यांनी या ठिकाणी लक्ष वेधून घेतलेलं आहे, ते आमदार पाडवी साहेब असतील, यांच्या या ठिकाणी निदर्शनास आणून द्यायचं आहे की प्रकरण ही नेमणूक जी आहे ती 96ची आहे. 96 मध्ये त्या ठिकाणी त्यांना मानधन तत्वावर त्या ठिकाणी नेमण्यात आलेलं होतं. मला उत्तर देऊ द्या अध्यक्ष महोदय, मला उत्तर देऊ द्या त्या संदर्भातलं.
उत्तर देतात ना.
आम्ही विभाग म्हणून मला त्या संदर्भातलं उत्तर देऊ दे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मंत्री महोदय उत्तर देतात ना. मंत्री
मला त्या संदर्भातलं अध्यक्ष महोदय उत्तर देऊ दे.